झाली का पूजा? बरं, जाऊ जाऊ.
शेंडी कुठे गेली? शेंडी शेंडी कुठे गेली?
का रे, लय रडत होता मगाशी तर.
शेंडी कुठे शेंडी कुठे गेली? शेंडी गेली गेली.
गोंधळी गोंधळी न आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी न आम्ही देवीचे गोंधळी. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि आज आम्ही बाप बेटे आलेलो आहोत केदराई माता देवस्थान वडाळी भोई इथे. आज आमचे मित्र ब्रह्मा सस्कर यांच्या मुलाचा शेंडीचा कार्यक्रम आहे. कार्यक्रमाला येऊन फक्त जेवायचं आणि घरी जायचं हे काही आपल्याला पटत नाही. कार्यक्रम आमच्यासोबत तुम्ही एन्जॉय करा, देवीचं दर्शन घ्या, या ठिकाणाचं महत्त्व जाणून घ्या. तर आपण हा व्हिडिओ करतो आहोत. आपल्या पाठीमागे चालू आहे कार्यक्रमाची तयारी. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, माहितीपूर्ण होणार आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. आता आपण मंदिराकडे जाऊयात. तुम्हाला केदराई माता देवस्थानला दर्शनाला यायचं असेल, जर तुम्ही नाशिक मुंबई या साईडने येत असाल तर रस्त्यामध्ये तुम्हाला वडाळी भोई एक गाव लागेल. वडाळी भोईपासून तुम्हाला खडक ओझर विचारा आणि त्यानंतर केदराई माता देवस्थान खूप प्रसिद्ध आहे, लगेच सापडून जाईल. त्यानंतर तुम्ही मालेगावकडून येत आहात, मनमाड, येवला, संभाजीनगर, इकडे लासलगाव या बाजूने येत असाल तर तुम्ही चांदवडला या. चांदवडला आल्यानंतर तुम्हाला परसूल, भोयगाव, जोपूळ विचारून घ्यायचं. केदराई माता अतिशय सुंदर रस्ता आहे, लवकर पोचून जाल. तर एकदा या, दर्शन घ्या. खडक ओझर ग्रामस्थ व परिसरातील सर्व नागरिकांकडून आलेल्या सर्व देवीभक्तांचे हार्दिक स्वागत. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात खडक ओझर गावात आणि विनिता नदीच्या तीरावरील आमच्या केदराई मातेचे मंदिर वसलेले आहे. देवी आम्हा सर्व भक्तांच्या पाठीशी सदैव उभी आहे, तशीच ती तुम्हालाही आशीर्वाद देईल अशी इच्छा व्यक्त करतो. तर मित्रांनो, पौर्णिमा, अमावस्या, मंगळवार, शुक्रवार व रविवार या दिवशी इथे प्रचंड गर्दी असते. केदराई मातेच्या मंदिराशेजारी प्राचीन शनी, राहू, केतू यांचे मंदिर आहे आणि समोरच्या जागेत चारमुखी हनुमान मंदिर खूपच सुंदर आहे. टेकडीवर प्राचीन दीपमाळ आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर मंदिर परिसरातील वड, पिंपळ हे वृक्ष देवस्थानाच्या वैभवात भर घालतात. विनिता नदीच्या तीरावर असलेले हे देवस्थान खूप शांत, सुंदर आणि रमणीय असे आहे. मंदिराच्या बाजूला मोठे धरण असल्याने ते केदराई माता धरण म्हणून प्रसिद्ध आहे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आपण आलो आहोत केदराई माता मंदिरामध्ये. आज आमच्या मित्राचा मुलाचा शेंडीचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासोबत आज खूप जास्त कार्यक्रम आहेत. आज आपण सगळं कवर करूयात. थोडा दुष्काळी परिस्थिती आहे, मार्च महिना आहे, पाऊस कमी झालेला होता, त्यामुळे कुंडामध्ये पाणी नाही आहे. आमच्या प्रत्येक दादाला कुंडामध्ये आंघोळ करायची होती.
आता कुंड जर भरलं पुढच्या अर्धा एक तासात तर मग प्रतीक दादाची आंघोळ आपण करूया, नाहीतर मग फक्त तोंड हातपाय धुवून घेऊ. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये इथे ज्या बोकडांचा बळी द्यायचा आहे त्यांचं पूजन चालू आहे. तिकडे मध्ये शेडमध्ये शेंडीचा कार्यक्रम चालू आहे, पूजाविधी चालू आहे, ते पण आपण बघणार आहोत. आपण एक छोटंसं मंदिर आहे डोंगरावर, तिकडे जाऊया आता. तर चला मित्रांनो, आपण मंदिरात जाऊया. कसलं मंदिर आहे कळेल आपल्याला लवकरच. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तीन लोक उजागर, रामदूत अतुलित बलधाम, अंजनी पुत्र पवन सुत नाम. आपण केदारी मातेचं दर्शन घेतलं, आता इकडे हनुमंतरायाचं दर्शन घेऊया. फार महत्त्व आहे या जागेचं, खूप प्राचीन अशी जागा आहे. प्रतीक दादाचं पण दर्शन झालेलं आहे. थोडासा मूड ऑफ आहे का आज?
नाही नाही,
कुंडामध्ये पाणी नाही आंघोळीसाठी, भरून जाईल का?
भरून जाईल.
त्याच्यामुळे मित्रांनो झाडं लावा, झाडं लावले तर पाऊस पडेल, पाऊस पडला तर कुंडात पाणी राहील आणि मला लहान मुलांना आंघोळीला मजा येईल. केदराई माता देवस्थान, वडाळीभोई खडक ओझर. कुठे चालले सर तुम्ही? हा पण केदराई मातेचाच प्रसाद आहे, प्रतीक गुंजाळ. माझं लग्न झालं, लग्नानंतर मी तुळजापूर जेजुरी असं देवदर्शन करून आलो माझ्या पत्नी, आई, भावासोबत, वडिलांसोबत. मग त्यानंतर आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो असेल, गोदावरी तीरावर गेलो असेल कपालेश्वर महाराजांना. आणि मग आम्ही चांदवड तालुक्याचे आहोत. केदराई मातेला येऊन यथासांग पूजा केली. देवीच्या कृपेने पहिली मुलगी झाली पूर्वा, आणि त्यानंतर हा रत्न आला प्रतीक, लिटिल यूट्यूबर. अजून कोणाच तरी आयुष्यामध्ये आनंदाचा क्षण आलेला आहे. वाजत गाजत मिरवणूक चालू आहे. मी कौतुक केलं आणि त्यांनी बँजो बंद केला. बजाव बजाव. मित्रांनो, आपण आलो तेव्हा कुंडामध्ये जे गोमुख आहे तिकडनं पाणी पडत नव्हतं आणि आता पाणी चालू झालेलं आहे. तर भाविकांची, श्रद्धाळू भाविकांची इथे गर्दी, प्रत्येकजण आंघोळ करून आणि मगच दर्शन घेणार. लहान लहान लेकरांना पण आंघोळ घालायचं काम चालू आहे.
पन्नास लाखाचा बँड बी फिक्का आहे सांभळ्या पुढं. काय नाद वाजल पाय आता. उचलून दाखवतो का? हे बाई बांगडीची काच आहे का दादा? उचल रे ती. तुम्ही आमचा एक व्हिडिओ बघा चॅनलवरती. आम्ही जेव्हा गंगेवरती आंघोळीला गेलो होतो तेव्हा प्रत्येक दादाच्या पायात बांगडीची काच घुसली, त्यानंतर त्याला टाके पडले, रक्तस्राव झाला. तर मंदिर प्रशासनाला विनंती आहे की थोडंसं इकडे झाड झकट करत जा, कारण त्या व्हिडिओ बघा तुम्ही, इतकी धावपळ झाली होती आमची. काचा पडलेल्या असतात त्या घुसून जातात. ते बघा त्याला अद्दल घडलेली आहे. काच घुसल्यावर काय होतं, तो कसा चालतोय बघा. डेंजर झालं होतं का काच घुसली तेव्हा? हा ना, डर डर बैठ गया दिल में अभी. <clears throat> तुला चिक्की खायची, चिक्की बी खाऊ शकतो. तर मित्रांनो इकडे काही नियम अटी आहेत. तिकडे समोर आता जावळ काढायचा कार्यक्रम चालू आहे, तिकडे पण जाऊयात आपण. तिकडे अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, रामनवमी, हनुमान जयंती, महाशिवरात्री किंवा गणेश चतुर्थी या दिवशी जावळाचे आणि मांसाहार कार्यक्रम करायला बंदी आहे. जर तुम्हाला कार्यक्रम करायचा असेल तर हे काही नियम व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय, ते लक्षात ठेवा. मंदिर परिसरात लग्न माळीचा कार्यक्रम करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला ट्रस्टची परवानगी घ्यावी लागते. ट्रस्टची परवानगी घ्या आणि एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आपला कार्यक्रम साजरा करा. लॉन्सवरती, हॉलवरती सर्वच कार्यक्रम होत असतात. शक्य झाला कमी पाहुण्यांमध्ये असेल तर इकडे कार्यक्रम करा. खूप छान परिसर आहे. तर इकडे शेंडी काढण्याचा कार्यक्रम चालू आहे, त्याला आपण जावळ पण म्हणू शकतो. तर या ठिकाणी मुलाचे आई वडील, मुलाची आत्या, मुलाची आजी आजोबा आणि जवळचे जे नातेवाईक आहेत ते पूजाविधी करत असतात. आणि दुसरीकडे तिकडे मटणाचं कालवण बनवण्यासाठी पण इतर नातेवाईक सहकार्य करत असतात. आता हा विधी पूर्ण झाल्यानंतर मुलाला आंघोळ घातली जाईल, त्याला नवीन कपडे घातले जातील. आलेल्या आप्तस्वकीयांना टावेल, टोपी, ड्रेस असं देवाणघेवाण होईल. या विधीमध्ये आत्याचं महत्त्व फार जास्त असतं. मुलाच्या डोक्याचे काढलेले केस म्हणजे त्याच्या जन्मापासून तर जावळाचा कार्यक्रम होईपर्यंत त्याचे केस कापले जात नाहीत. आणि मग आता ही थोडीशी छोटीशी शेंडी काढून त्या गुरुजींनी खोबऱ्याच्या वाटीमध्ये वगैरे आत्याकडे दिली जाते, मग त्याचं पूजन केलं जातं. तर आता हा फार मोठा विधी आहे, तुम्ही थोडंसं फास्ट फॉरवर्ड आणि बघू शकता, कारण हे बाळ फार रडत होतं. पुढचाही व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, तोही बघा. आणि पार्ट टूमध्ये मटणाचं कालवण, जेवणाच्या पंक्ती आणि बाकीच्या गमती जमती बघा. झाला. हम्म, पाहिलं पाहिलं.
आता यामध्ये एक श्रीराज आहे आणि एक विराज आहे, या दोघांच्या जावळाचा कार्यक्रम आहे. तर आपण आता इकडनं जाऊया, मंदिर परिसरामध्ये फेरफटका मारू. तुम्हाला एक काल्पनिक छोटासा एक कार्यक्रम दाखवला, कारण इकडे खूप वेळ लागणार आहे. तर आपण आता मंदिर परिसरात चक्कर मारूया, थोडंसं प्रत्येक दादाला फिरवून आणू. मी स्वतः जवळपास दोन वर्षानंतर इकडे आलेलो आहे. माझ्यापासून फार जवळ आहे, पण माणूस कसा असतो, एकदा त्याचा ध्येय साध्य झालं, त्याचा मतलब निघून गेला की मग तो देवाला विसरतो. तसं मी पण दोन वर्ष इकडे आलो नव्हतो, आज निमित्ताने आलो. तर तुम्हीही या ठिकाणी येत चला, दर्शन घेत चला.
जय हो केद्राई माता की जय हो, केद्राई माता की जय हो, केद्राई माता की जय हो, केद्राई माता की जय.
झालं भाऊ, घेतो. मित्रांनो, बालगोपाळांची आता मस्त पवित्र कुंडामध्ये आंघोळ झालेली आहे आणि त्यांचे आता डोकं पुसत आहेत. त्यांचं केश दानाचा कार्यक्रम झालेला आहे, जावळं काढलेलं आहे. असे असंख्य कार्यक्रम सकाळपासनं दिवसभर इथे होत असतात. नवस असतो, मन्नत असते. आपण आज खूप डिटेलिंगमध्ये व्हिडिओ नाही करत आहे. समोर छोटे छोटे मंदिरं दिसत आहेत डोंगरावरती. एक व्हिडिओ आपण स्पेशल करूया. हे कुंड पूर्ण भरलेलं असतं, पण आता दुष्काळ आहे. आपण आता आसपास फेरफटका मारूया, प्रत्येक दादाला घेऊन फिरूयात आणि एक दिवस निवांत येऊ. आता आपल्याला अजून थोडं शूटिंग करायचं आहे, मटणाचं कालवण बनणार आहे, त्याच्यासाठी आपण इकडनं थोडंसं आता जिकडे स्वयंपाकघर आहे तिकडे जाऊयात. तर तुम्ही नक्की या, दर्शन घ्या. आता उन्हाळ्यामध्ये थोडंसं वृक्ष वृक्ष आहे, पण हिवाळ्यात आणि पावसाळ्यात खूप जास्त हिरवगार असतं, थंडगार असतं. सुंदर असं देवस्थान आहे. आपल्या घरून मस्त स्वयंपाक करायचा, आपल्या आवडीची भाजी चपाती मस्त आपल्या टू व्हीलरवरती फोर व्हीलरवरती आपल्या कुटुंबाला घ्यायचं आणि इकडे येऊन मस्त भोजनाचा आनंद घ्यायचा, दर्शन घ्यायचं. कावळे पाय किती बसले. शनी महाराजांचं मंदिर आहे आणि इकडे कावळे आहेत. ते शनी महाराजांचं वाहन आहे कावळा. अतिशय पवित्र अशी जागा, दर्शन घेऊन टाका. जय शनी महाराज. तुला काय खायचंय का? कुरकुरा बिरकुरा?
झाली का पूजा? बरं, जाऊ जाऊ.
शेंडी कुठे गेली? शेंडी शेंडी कुठे गेली?
का रे, लय रडत होता मगाशी तर.
शेंडी कुठे शेंडी कुठे गेली? शेंडी गेली गेली.
हां.